नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी खारेपाटातील पेझारी येथे पेझारी बांधन मेढेखार येथील तरुणांनी ड्रग्ज सेवन करून 7 युवक HIV बाधित झाले आहेत असा उल्लेख केला. या वक्तव्याबद्दल युवकांमध्ये प्रचंड संताप अनावर झाला असून चित्रलेखा पाटील यांचा पेझारी नाक्यावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तसेच ग्रामस्थांनी जाहीर निषेध केला. चित्रलेखा पाटील यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणी पोयनाड पोलीस ठाण्यात विभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे व पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी शेकापच्या चित्रलेखा पाटील यांचा निषेध केला. तसेच त्यांनी 2 दिवसात केलेल्या वक्तव्याबाबत तरुणांची माफी मागितली नाही तर त्यांना कुर्डूस मतदारसंघातील प्रत्येक गावात गावबंदी करण्यात येऊन निषेध करण्यात येईल असं यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
पेझारी, बांधण आणि मेढेखार अशा गावांचा उल्लेख केला. ही खूप दुर्दैव बाब आहे की चित्रलेखा पाटीलांचं इथे वास्तव्य आहे, माहेरघर सासरघर सगळे इथेच आहेत. मग तुमच्या इथे असे प्रकार होतात म्हणजे याचा अर्थ तुमचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे, तुम्ही पाहिलं नाही. अशा प्रकारची जर इथे HIV positive लोक असतील आणि तुम्ही त्या गावांचा उल्लेख करून तरुणांमध्ये एक भीतीचं वातावरण, अंधश्रद्धेचं वातावरण आणि घबराटीचं वातावरण जर निर्माण करत असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही आणि त्या निमित्ताने इथे जाहीर निषेध इथे करण्यात येत आहे. आणि खूप मला असं वाटतं मेढेखार विभागामधला HIV positive त्यांना दिसतो आणि तिथे अद्ययावत जे प्रकल्प आहेत, नेटको कंपनी, सोनोरा कंपनी बंद होऊन तरुणांना बेरोजगार व्हावं लागलं. मग तुमच्या हातामध्ये एवढ्या वर्षी सत्ता असताना या पंचकृषीमध्ये असे कारखाने असताना ते बंद होतात, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की ह्या अशा वल्गना करून तरुणांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचं. काही बरचसं काय बोलण्यासारखं आहे, पण ही वेळ नाही आणि काळ नाही, पण जाहीर निषेध, जाहीर निषेध मी पहिल्यांदा या भूमिकेमध्ये आहे की अशा तरुणांमध्ये तुम्ही जर असं वातावरण निर्माण करत असाल आणि चुकीचं काहीतरी वक्तव्य करत असाल तर हा तरुण वर्ग आणि हा परिसर खपून घेणार नाही. धन्यवाद.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.